शिवजयंतीनिमित्त थोरला मंगळवेढा तालीमतर्फे 25,000 शिवभक्तांसाठी शिवभोजनाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व नगरसेवक अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त थोरला मंगळवेढा तालीमतर्फे 25,000 शिवभक्तांसाठी शिवभोजनाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती तालमीचे आधारस्तंभ शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व नगरसेवक अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 ते रात्री 12 या वेळेत छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यात्री कॉटेज बाजी अण्णा मठाजवळ शिवभोजन होणार आहे. मिरवणुका पाहण्यासाठी येणारे शिवभक्त, पोलीस बांधव तसेच शहर व जिल्ह्यातून येणाऱ्या शिवप्रेमींसाठी ही व्यवस्था करण्यात आली आहे. जेवणासाठी टेबल खुर्च्यांची सोय असून सुमारे 250 वाढपी व 500 कार्यकर्ते सेवा देणार आहेत. कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते होणार असून महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, अक्कलकोट अन्नछत्र मंडळाचे जन्मेजय राजे भोसले, अमोल राजे भोसले, आमदार विजयकुमार देशमुख, महापौर विनायक कोंड्याल आदींची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. 2017 पासून सुरू असलेल्या या उपक्रमाचा सर्व शिवभक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन अमोल शिंदे यांनी केले.
मोठ्या प्रमाणात साजरा होणाऱ्या शिवजन्मोत्सव भव्य अशा मिरवणुकांमध्ये जे शिवभक्त मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातून सोलापुरात येत असतात, त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले त्यांची सोय करण्याकरता, सेवा करण्याकरता बंदोबस्तात असलेले आपले पोलीस बांधव, या सगळ्यांना शिवभोजनाचं गेल्या 7 वर्षापासून आपण आयोजन करतो आणि त्याचा भाग म्हणून यावर्षी सुद्धा आपण 19 तारखेला सायंकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत ते लास्ट शेवटचा शिवभक्त जेवेपर्यंत आपण त्यांच्या जेवणाची, संपूर्ण जेवणाची व्यवस्था यावर्षीही करतोय. तुम्हाला माहित आहे, स्थळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात लगत असलेलं बाजी अण्णा मठ आहे, तिथे ही व्यवस्था आपण करतोय.
पत्रकार परिषदेस अमोल कदम, कपिल पिसे, राहुल गोयल, समीर लोंढे उपस्थित होते.